एसटी कर्मचाऱ्यांना अर्धाच पगार मिळणार असल्यानं तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सोलापूरमधल्या एका महिला एसटी कर्मचाऱ्याला तर अश्रू अनावर झाले होते. लाडक्या बहिणींना पैसे देता मात्र आमचा पगार कापता अशा संतप्त भावना या एसटी कर्मचाऱ्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत.
डोळ्यामध्ये आसू आलेले आहेत. सगळीकडे राज्य सरकार घर बसल्या महिला बघतोय की या महिला कर्मचाऱ्याच्या डोळ्यामध्ये आसू आलेले आहेत.
तर आपण बघतोय यावेळेस एसटी कर्मचाऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी.
राज्य परिवहन मंडळाच्या इतिहासात पहिल्यांदा छप्पन टक्क्यांची घट या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये झाली आहे. त्यामुळे सोलापूरमधील एसटी कर्मचारी जो आहे तो अतिशय तीव्र त्याच्या भावना ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपल्या सोबत काही एसटीचे कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
सरकारला घरी बसलेल्या बायकांना म्हणजे लाडकी बहीण योजना राबवता येते, पण आम्ही कष्ट करतो, राब राब राबतो उन्हातान्हाचं. आता तर फ्रीवाले आहेत किंवा महिलांना अर्ध तिकीट आहे, मग भ- भरपूर गर्दी वाढली आहे, पण आमच्याकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही. घर बसल्या बायकांना बसून पगार देते, पण आम्ही कष्ट करणारे ना, आम्हाला पगार, पगार देत नाही सरकार. वाईट इतकंच वाटतंय.
सरकार खरंच आमची चेष्टा करत आहे, कारण कसं आहे, आमची देणे पहिले एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये त्यांनी द्यायला पाहिजे, ते देखील दिलेले नाहीत. त्यातून माझ्या सर्व्हिसमध्ये पूर्णपणे पहिल्या वेळेस असं केलं की त्यांनी आमची चेष्टा केली की छप्पन टक्के मी न ऐकलेला आकडा त्यांनी दिला आम्हाला, की ज्यातून शंभर टक्के त्यांनी आमची पगार न चुकवता सात तारखेला द्यायला पाहिजेत त्यांनी, पण ते पण वेळेत देत नाहीयेत.
Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
तर एसटी कर्मचाऱ्यांचा हिरमोड करणारी बातमी आहे, कारण एसटी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचा छप्पन्न टक्केच पगार मिळणार आहे. तर सुरक्षा रक्षकांना देखील पन्नास टक्केच पगार मिळेल, कारण तुटपुंजा निधी. कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी दोनशे सत्तावीस कोटींची आवश्यकता असते, पण राज्य सरकारनं केवळ दोनशे बहात्तर कोटींचीच निधी जो आहे तो महामंडळाला दिलेला आहे. त्यापैकी चाळीस कोटींचा निधी हा एसटी बँकेकडे वळवण्यात आलेला आहे आणि त्याचा थेट फटका कर्मचाऱ्यांना बसणार आहे. यावरून एसटी कर्मचारी आक्रमक झाले आहेत.
शुक्राचार्य मंत्रालयात बसलाय, त्याच्या ऑफिसवरती आंदोलन केलं पाहिजे आणि तशी भूमिका नक्की करू. जर राहिलेला पगार आठ दहा दिवसात दिला नाही तर आपण अर्थ खात्याच्या मंत्रालयातल्या कार्यालयावर मोर्चा काढणार म्हणजे काढणार.
एसटी कर्मचाऱ्यांचे वेतन कापण्यात आलेलं आहे आणि याच मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारवर टीका केली आहे. क्षमता नव्हती तर योजना का दिल्या असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी विचारला. तर आर्थिक मंदी येणार हे सरकारला आधी कसं समजलं नाही असा सवालही खासदार सुप्रिया सुळेंनी विचारला आहे.
सरकारची ऐपत नव्हती तर नवीन योजना दिल्या कशाला? काय गरज होती? सरकारला वाटत होतं की आम्ही एस टी कर्मचाऱ्यांचे पगार थांबवू, थांबवून इतर योजना सरकारला द्यायचे होते का? म्हणून मुळात प्रश्न असा आहे की एस टी कर्मचाऱ्यांच्या आता त्या बिचाऱ्या परिश्रम करणाऱ्या माणसाच्या भावनाशी खेळू नये. कोणाचे थांबवायचे असेल थांबवा, ए सीमध्ये बसणाऱ्यांचे पगार थांबवा, पण एस टी कर्मचाऱ्यांचे पगार पूर्ण द्या अशी आम्ही मागणी करू.
मला काय आश्चर्य वाटत नाही. माझ्या विधानसभेच्या आधीची सगळी भाषणं काढून बघा, महाराष्ट्राची आणि भारताची फायनान्शियल पोझिशन, एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये होणारे बदल, या सगळ्या गोष्टी अपेक्षित होत्या. मार्केट क्रॅश होणार होतं हेही आम्हालाही कळत होतं. एक महिन्यापूर्वी मी बजेटचं जेव्हा भाषण केलं तेव्हा मी याचा उल्लेख केला होता. तरी मला जेव्हा कळत होतं की मार्केटमध्ये इफेक्ट होणार आहे आणि आम्ही सगळे पार्लमेंटमध्ये बोललेलं असताना सरकारने याची का खबरदारी घेतली नाही, हा एक मोठं कोडच आहे.
तर एकीकडे एसटी कर्मचाऱ्यांना पगार कमी मिळालेला असून दुसरीकडे आपण बघतोय की मंत्री आणि सचिवांसाठी राज्य सरकार आयपॅड खरेदीचा निर्णय घेत आहे. एक्केचाळीस मंत्र्यांना ॲपल कंपनीचे आयपॅड दिले जाणार आहेत आणि त्यासाठी एक कोटी सहा लाखांचा खर्च होणार आहे. मंत्रिमंडळाच्या गोपनीय कारभारासाठी म्हणून राज्य सरकारनं हा मोठा निर्णय घेतला आहे. या आयपॅडमध्ये एन I सीनं विकसित केलेलं सॉफ्टवेअर टाकण्यात येणार आहे आणि त्यामुळे मंत्रिमंडळ बैठकीचा तपशील कुणी फोडल्यास त्याची माहिती मिळणार असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याचा मास्टर माइंड तहव्वूर राणाला आज दिल्लीत आणलं जाणार आहे. एनआयएचं एक पथक थोड्याच वेळात तहव्वूर राणाला घेऊन दिल्लीत दाखल होईल आणि त्यानंतर एनआयए त्याची कस्टडी घेईल. दिल्लीतून मुंबईमध्ये आणून राणावर खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये त्याला आर्थर रोड जेलमध्ये कसाबच्या कोठडीत डांबणार असल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. तर मुंबईवरच्या दोन हजार आठच्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टर माइंड आहे तहव्वूर राणा. तहव्वूर राणा हा I S I आणि लष्कर ए तैयबाचा दहशतवादी आहे. मुंबई हल्ल्याचा सूत्रधार डेव्हिड कोलमन हेडलीला तहव्वूर राणानं मदत केली होती. दहशतवादी हल्ल्याच्या एक वर्षानंतर शिकागोमध्ये एफ बी आय कडून राणाला अटक करण्यात आली. तर तहव्वूर राणाला भर चौकात फाशी देण्याची मागणी शहीद तुकाराम ओंबळेच्या भावानं केली आहे. त्याचे अवयव छाटून त्याच्यावर मीठ चोळा अशी संतप्त प्रतिक्रिया एकनाथ ओंबळेंनी दिलेली आहे.
जाहीर मोठ्या मैदानावरती नेऊन त्यांना त्यांच्या शरीराचा एक एक भाग, अवयव असा कापला गेला पाहिजे, त्याच्यावरती मीठ मिठाचा शिडकाव केला पाहिजे आणि जेवढी म्हणजे दर्दभरी आपण म्हणतो ना, जेवढी खौफनाक किंवा त्यांना जास्तीत जास्त त्रास होईल अशा प्रकारची सजा त्यांना झाली पाहिजे की लवकरात लवकर तहव्वूर राणाला फाशी झाली पाहिजे.
वळूया पुढील बातमीकडे. अमेरिकेनं टॅरिफबाबत मवाळ धोरण घेताच सोन्या चांदीचे दर पुन्हा वाढले. सोन्याच्या भावामध्ये आज तीन हजार रुपयांची वाढ झालेली आहे. दहा ग्रॅम सोन्यासाठी त्र्याण्णव हजार सातशे रुपयांचा भाव होता, तर चांदीचे दर आज शहाण्णव हजार आठशे रुपये किलो आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा टॅरिफबाबत मोठा निर्णय झालेला आहे. भारतासह पंच्याहत्तर पेक्षा अधिक देशांवर लावलेला टॅरिफ जो आहे तो नव्वद दिवसांची त्या टॅरिफला स्थगिती देण्यात आलेली आहे. ज्या देशांनी ट्रम्प यांच्या टॅरिफला विरोध केलेला नाही त्यांच्यासाठी ट्रम्प यांनी टॅरिफवर तुर्तास ब्रेक लावला आहे. ट्रम्प यांनी लावलेल्या करामुळे अनेक देशांमधून नाराजीचा सूर उमटला होता. त्यामुळे पुढच्या नव्वद दिवसांसाठी पूर्वीचाच दहा टक्के इतका कर कायम राहणार आहे. मात्र चीनवर लावलेला कर आणखीन वाढवून तो आता एकशे पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. तर ट्रम्प यांनी नेमका काय निर्णय घेतलेला आहे पाहूयात. पंच्याहत्तर पेक्षा जास्त देशांवर लागू केलेले टॅरिफ नव्वद दिवसांसाठी थांबवले आहेत. भारतासह इतर देशांवर नव्वद दिवसांसाठी केवळ दहा टक्केच टॅरिफ लागणार आहे. चीननं डोळे वटारताच टॅरिफ एकशे चार वरून एकशे पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आला आहे. ट्रम्प यांनी इतर देशांसाठी नमतं घेतलं, मात्र चीनसोबत ट्रेड वॉरच्या ट्रम्प तयारीत असल्याचं दिसतंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफला ब्रेक लावण्याचा निर्णय घेतला आणि त्याचे पडसाद अमेरिकन शेअर बाजारामध्ये उमटले. वॉल स्ट्रीटच्या प्रमुख निर्देशांकांमध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि गुंतवणूकदारांना दिलासा मिळाला आहे. यावेळेस डाव जोन्समध्ये पाच वर्षातील सर्वात मोठी तेजी दिसून आली, तर नॅसडॅक दहा टक्क्यांनी वाढला आहे. आज महावीर जयंतीमुळे भारतीय शेअर बाजार मात्र बंद आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा धाकटा मुलगा जय पवारांचा आज पुण्यामध्ये साखरपुडा होणार आहे. सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे प्रवीण पाटील यांची मुलगी ऋतुजा पाटील यांच्यासोबत त्यांचा साखरपुडा होतोय. या कार्यक्रमासाठी संपूर्ण पवार कुटुंब एकत्र असणार आहे. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांनी शरद पवारांना साखरपुड्याचं आमंत्रण दिलं होतं. त्यामुळे साखरपुड्याच्या निमित्तानं अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार असल्यानं या भेटीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आणि आता बातमी अजित पवारांच्या एका वक्तव्याची आहे. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो आणि आजही मानतो असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. देशाच्या प्रगतीसाठी मोदींना पाठबळ दिलं असंही त्यांनी म्हटलंय. अजित पवारांच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या नागरी सत्कार सोहळ्यामध्ये ते बोलत होते.
आम्ही काय आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं.
गृहमंत्री अमित शहा बारा आणि तेरा एप्रिलला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. यामध्ये ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांच्या घरी जेवणासाठी जाणार आहेत. त्यांच्या या दौऱ्यामध्ये पालकमंत्रीपदाचा तिढा सुटण्याची शक्यता असल्याचं कळत आहे. आता महामंडळांवरील नियुक्तांबाबतची एक मोठी बातमी आहे. महामंडळांवर लवकरच नियुक्त्या करण्यात येणार आहेत अशी माहिती अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आणि या संदर्भात महायुतीची बैठक होणार आहे. बैठकीनंतर अंतिम निर्णय घेतला जाईल.
आता पुन्हा एकदा वीस तारखेपासून आम्ही त्या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसणार आहोत. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाचे जे या संदर्भामध्ये जी काही समिती गठीत केलेली आहे त्याची बैठक या एप्रिल महिन्याच्या अखेरीस त्या ठिकाणी होईल आणि त्यानंतर प्रत्यक्षामध्ये त्या संदर्भातला निर्णय प्रत्येक युतीतला घटक पक्ष त्या ठिकाणी घेईल.
इकडे नाशिक मुंबई रेल्वे प्रवास हा आता जलद होणार आहे. नाशिक मुंबई रेल्वे मार्गावर समांतर रेल्वे टाईन रेल्वे लाईन जी आहे ती टाकली जाईल. कसारा घाट ते मनमाड दरम्यान नवीन रेल्वे लाईन उभारली जाणार आहे. साधारणपणे एकशे चाळीस किलोमीटरच्या मार्गावर समांतर रेल्वे टाईन लाईन जी आहे ती टाकली जाणार आहे. तर नवीन रेल्वे मार्गावर नवीन नाशिक रोड, नवीन पाडळी तसंच वैतरणानगर, चिंचलखेरे ही चार नवीन स्थानकं बांधली जाणार आहेत. नवीन मार्गावर बावीस बारा बोगदेही असतील. कसारा घाटात ला चढ जो आहे तो कमी होणार असल्यानं इंधनाची बचतही होईल. विना बँकर इंजिन रेल्वे धावेल, त्यामुळे तब्बल एक तासांचा वेळ वाचणार आहे. चार हजार कोटींचा प्राथमिक आराखडा तयार झालेला आहे. नाशिक मुंबई मार्गावर समांतर रेल्वे लाईन टाकली जाणार आहे. कसारा घाट ते मनमाड दरम्यान नवीन रेल्वे लाईन उभारण्यात येणार आहे. नवीन रेल्वे मार्गावर चार नवीन रेल्वे स्थानकं बांधली जातील. नवीन मार्गावर बारा बोगदे असणार आहेत. विना बँकर इंजिन रेल्वे धावणार, त्यामुळे एक तासांचा वेळ वाचणार आहे.
वळूया पुढील बातमीकडे. ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आणि आळंदी देवाची ग्रामस्थांच्या वतीनं ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही निमंत्रण देण्यात आलं. पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून सकारात्मक असा प्रतिसाद मिळाल्याची माहिती आहे आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. तीन मे ते दहा मे दरम्यान हा जन्मोत्सव सोहळा पार पडणार आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आणि आरोपी क्रमांक एक असलेल्या वाल्मिक कराडनं स्वतःला निर्दोष म्हटलेलं आहे. मी निर्दोष आहे, मला सोडा, माझ्या या प्रकरणाशी काहीही संबंध नाही असा अर्ज त्यानं कोर्टाला सादर केलेला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी चोवीस एप्रिलला होणार आहे.
सुनावणी आहे आणि निकम साहेब स्वतः उपस्थित आहेत, राहणार आहेत आज. तर त्या संदर्भात फक्त पाच मिनटं भेट घ्यायची आहे. जे काही आज सुनावणी दरम्यान ज्या काही गोष्टी होत्या ते निकम साहेब त्याचं स्पष्टीकरण सुनावणीच्या सुनावणी झाल्यानंतर दे देणार देतीलच. आम्हाला फक्त भेटीसाठी आम्ही आलेलो आहोत. जे काही माहिती आहे S I T C I डीकडं आणि जे निकम साहेब आहेत त्या त्यांचा जो समन्वय आहे सगळ्या, त्यामुळं आम्ही आता जास्तीची काही माहिती देणार नाहीत, परंतु आम्ही फक्त उपस्थितीसाठी आलेलो आहोत.
बातमी बीडमधून आहे. सरपंच संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुखांचा जबाब साम टीव्हीच्या हाती लागलाय. धनंजय यांनी संतोष देशमुखांचं अपहरण झालं त्यावेळेस विष्णू चाटेसह वाल्मिक कराडलाही फोन केला होता असं म्हटलेलं आहे. माझ्या भावाला सोडा, काही करू नका असं म्हणत आरोपी विष्णू चाटेला अनेक फोन केले होते. त्यावर विष्णू चाटेनं दहा मिनिटात सोडतो, वीस मिनिटात सोडतो, अर्ध्या तासात सोडतो असं म्हणत टाळाटाळ केल्याचं धनंजय देशमुख यांनी जबाबात म्हटलेलं आहे. संतोष देशमुखांची सुटका करण्यासाठी कराड आणि विष्णू चाटेला फोन केल्याचं धनंजय देशमुखांनी म्हटलंय. भावाला सोडण्यासाठी विष्णू चाटेला विनंती करण्यात आली. जवळपास वीसहून अधिक फोन करण्यात आले. काही वेळात तुमच्या भावाला सोडतो असं विष्णू चाटेनं सांगितलं. माझ्या भावाला सोडा, काही करू नका अशी विनंती करण्यात आली. दहा मिनिटात सोडतो, वीस मिनिटात सोडतो अशी उत्तरं विष्णू चाटेनं दिली असं धनंजय देशमुखांनी म्हटलंय. तर जामीन मंजूर झाल्यानंतरही प्रशांत कोरटकरचा आजचा मुक्काम हा कोल्हापूरच्या कळंबा जेलमध्ये आहे. काल न्यायालयातील कागदपत्रांची वेळेत पूर्तता झालेली नाही आणि आज शासकीय सुट्टी असल्यामुळे त्याची जेलमधून सुटका होणार नाही. उद्या दुपारनंतर कोरटकरची सुटका होण्याची शक्यता आहे. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला सशर्त जामीन मंजूर झालेला आहे.
तर वादग्रस्त विधानं करणाऱ्या मंत्र्यांना अजित पवारांनी सज्जड इशाराच दिलाय. एक दोनदा चूक झाली तर समजून घेऊ, तिसऱ्या वेळेस चूक केल्यास माफी नाही, मंत्रिपद बदलू असा दमच दादांनी दिला. कृषी मंत्री कोकाटेंवर अजित पवार नाराज असल्याची चर्चा आहे. पीक विम्याचे पैसे मिळाले की साखरपुडा लग्न उरकता असं वादग्रस्त विधान कोकाटेंनी केलं होतं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी अधिकाऱ्यांना चांगलंच खडसावलेलं आहे. लोकांच्या समस्या सोडवा, नाहीतर खपवून घेणार नाही असा इशाराच यावेळेस बावनकुळेंनी दिलेला आहे. प्रत्येक अधिकाऱ्यानं जबाबदारीचं भान ठेवून सरकारची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवण्याचा पोहोचवण्याला प्राधान्य द्यावं असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर बावनकुळेंनी नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. बदली आमदारांच्या शिफारशीनं नाही तर गुणवत्तेनुसार होणार. मंत्रालयात येऊन बदली होईल असं समजू नका. नागरिकांची कामं वेळेत पूर्ण करण्याला प्राधान्य द्या. सरकारच्या वाळू धोरणाची काटेकोरपणे अंमलबजावणी करा. कोणत्याही राजकीय दबावाला महसूल खातं बळी पडणार नाही. उत्तर भारतीय नेता सुनील शुक्लानं मनसेविरुद्ध सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केल्यानंतर मनसेचे विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली यांनी त्यांना फोन केला आणि यावर सुनील शुक्लानं कॉन्फरन्स कॉलमध्ये डी एन नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी श्रीकांत यांना देखील कॉन्फरन्स कॉलवर घेतलं. तसंच मनसेची धमकी येत असल्याचा आरोप केला. मात्र भानुशाली यांनी पोलिसांना थेट विचारलं की ही धमकी आहे का? यावर पोलिसांनी काहीही उत्तर दिलेलं नाही. तर या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय संभाषण झालेलं आहे ऐकूयात.
श्रीकांत साहेब, सन्माननीय श्रीकांत साहेब, D N Nagar police station, मी त्याला धमकी दिली का?
हां, बोला बोला बोला.
तुम्ही मला सांगा. तुम्ही ऐकलंय ना सगळे, तुम्ही मला या फोनमध्ये सांगा मी त्याला धमकी दिली का?
भानुशाली ऐक जरा, आता एक काम कर, एक ए ए ऐक जरा, आता आता ऐक तू, तुझं ऐक, जास्त ऐकलं मी तुझं, ऐक ऐक आता ऐक, जास्त बोलणं झालं तुझं, ऐक आता.
ऐक रे, थांब तू, साहेब बोलतायत ना, थांब. ए थांब रे, साहेब बोलतायत ना, मध्ये बोलायचं नाही, थांब. साहेब, श्रीकांत साहेब, श्रीकांत साहेब,
मी काय म्हणतो, अरे ऐक तू रे जरा,
हा, बोलतो.
श्रीकांत साहेब, मला सांगा, ए जिन जंगूर, तू हिंदू विरोधी आहे, समजलं काय?
थांब रे, थांब रे, हे हे हिंदू विरोधी, थांब रे जरा, थांब थांब जरा, ऐक ऐक जरा, थांब जरा, थांब जरा, गप्प थोडा गप्प आणि ऐक थोडा.
समजलं काय? जेव्हा जेव्हा हिंदूंचा प्रश्न येतो ना तेव्हा आम्हीच थांबतो.
हे ऐक रे, ऐक ऐक, तुझा फोन उचलला, तुला मान दिला, तुझा अवकाश पण नाही, फोन कट करता, तुझा अवकाश पण नाही, ऐक ना, तुझा अवकाश पण नाही, फोन करू नका.
हा, अरे मान बिन नाही, तू मान नाही दिलाय. अरे तुझी कसली अवकात आहे रे झिंगूर, तीनशे मतं घेऊन आलास. हा, तू काय सात स्वतःला शहाणा समजतोस काय? तीनशे मतं घेऊन आला, उत्तर भारतीयांचा मसीहा झालास.
भानुशाली, हे रेकॉर्डिंग हे रेकॉर्डिंग तुला तुला फेमस करायचं ना, हे ग्रुपवर टाकायचं ना, कर.
अरे मी शंभर टक्के आता मी काय म्हणतोय, आता मला अशी कुठली इच्छा नव्हती, मला फक्त तुला हे समजवायचं होतं की जसं तू परप्रांतीय आहेस ना तसं मी गुजराती आहे.
ते तुझं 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 दुकान उघडलेलं आहे. तू ऐक ऐक भानुशाली, तुझा तुझा दुकान उघडलंय, तुझा फेमसचं दुकान उघडलंय, आता तू पण कर, मोदींनी केलं ते पण करशील.
ऐक पहिला, अरे ऐक रे, तसा मी पण गुजराती आहे. तू ऐक जरा, मी गुजराती आहे पण मला राज ठाकरे साहेब समजतात, समजलं ना? ते मराठी माणसांसाठी बोलतात, ते हिंदुत्वासाठी बोलतात.
श्रीकांत जी, इनके विरुद्ध है ना एफ I R करने का है. श्रीकांत जी,
तर एक संतापजनक बातमी पुण्यातून. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं गरीब रुग्णांचा तीस कोटींचा निधी वापरलेला नाही अशी माहिती सूत्रांनी दिली. धर्मादाय रुग्णालयात गरीब रुग्णांना उपचार दिले जातात की नाही हे पाहण्यासाठी धर्मादाय सहायुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीनं दिलेल्या अहवालात गरीब रुग्णांसाठीचा तीस कोटींपेक्षा अधिक निधी वापरलाच नसल्याचा ठपका ठेवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर राज्यामध्ये चारशे शहाऐंशी धर्मादाय रुग्णालय आहेत. गरिबांना चांगल्या उपचारांसाठी धर्मादाय रुग्णालयांमध्ये बेड्स आरक्षित आहेत. निर्धन तसंच गरीब रुग्णांसाठी वीस टक्के बेड्स राखीव ठेवणं बंधनकारक आहे. वार्षिक उत्पन्न एक लाख ऐंशी हजारांपर्यंत असणाऱ्या रुग्णांवर मोफत उपचार होतात. वार्षिक उत्पन्न एक लाख ते ऐंशी हजार ते तीन लाख साठ हजारांपर्यंत आहे अशा रुग्णांना पन्नास टक्के सवलत आहे. तर दीनानाथ रुग्णालय हे दोषी ठरलेलं आहे. होय, चौकशी समितीच्या प्राथमिक अहवालामध्ये दीनानाथ रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर सहाय्यक धर्मदाय आयुक्तांना कारवाईची शिफारस करण्यात आलेली आहे. रुग्णांवर गोल्डन अवर्समध्ये उपचार केले गेले नाहीत. धर्मादाय रुग्णालय असूनही नियमांचा भंग केला असाही ठपका चौकशी समितीनं ठेवलेला आहे. रुग्ण धर्मदाय योजनेअंतर्गत पात्र असताना दाखल करून घेतलं नाही. धर्मदाय योजनेअंतर्गत रुग्णाला दाखल करण्याबाबत समुपदेशन नाही. रुग्णावर गोल्डन अवर्समध्ये उपचार केले गेले नाहीत. धर्मदाय रुग्णालय असूनही नियमांचा भंग केल्याचा ठपका. तर सहाय्यक धर्मदाय आयुक्तांना कारवाई करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. पंढरपूरच्या माढ्यामध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. ग्रामीण रुग्णालयामध्ये प्रसूतीनंतर महिलेला आठ दिवस स्वच्छता करावी लागली. ग्रामीण भागातील आरोग्य सेवा किती कुचकामी ठरतीये त्याचंही जिवंत उदाहरण आहे. या घटनेची माहिती मिळताच शिवसेनेचे शंभू साठे आक्रमक झाले. रुग्णालय प्रशासनाला त्यांनी धारेवर धरत जाब विचारला. रुग्णालयातील कामचुकार सफाई कर्मचाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणीही आता करण्यात आलेली आहे.
हा, कसं तू किती दिवस झाले
स्वप्नील काय सगळ्यांना बोलो बोलो सगळ्यांना.
झाडून साहेब फका किती दिवस झाले तुम्ही जाणता? आठ दिवस झाले ते म्हणजे कोण एक शिपाई नाही आणि ही बाथरूम आज चालू झाले सगळे तिकडे येत होती ती.
मावशी, ही तर झाड आहे, कोण किती दिवस नाही ह्या मावशीला विचार.
हा, ह्यांनी धुवायचं म्हणजे पेशंटने शिपाई काय करतात ते? हा, कसं तू किती दिवस झाले झाडे साहेब बघा.
स्वप्नील काय सगळ्यांना बोलो बोलो सगळ्यांना.
मुंबई, पुणे, तुळजापूर आणि त्यानंतर आता लातूरमध्ये देखील एमडी ड्रग्सचं कनेक्शन उघड झालं. लातूरच्या चाकूर तालुक्यातील रोहिना गावामध्ये एमडी ड्रग्स बनवणारी फॅक्टरी उद्ध्वस्त करण्यात आली. केंद्रीय महसूल गुप्तचर यंत्रणेच्या डी आर आय अधिकाऱ्यांनी छापा टाकत ही कारवाई केली आहे आणि या कारवाईमध्ये अकरा किलो ड्रग्स जप्त करण्यात आलेला आहे, तर सात जणांना बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. या आरोपींमध्ये एका हवालदाराचाही समावेश आहे. आरोपींना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. एकीकडे दीनानाथ रुग्णालयामध्ये गर्भवतीचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. वेळीच उपचार न झाल्यामुळे मुंबई महापालिकेच्या शताब्दी रुग्णालयामध्ये रुग्णाचा मृत्यू झाला. चेंबूरमध्ये राहणाऱ्या अविनाश शिरगावकरांना मूत्रविसर्जनाचा त्रास सुरू होता, तेव्हा त्यांचा भाऊ त्यांना गोवंडीच्या शताब्दी रुग्णालयामध्ये घेऊन गेला. मात्र दोन तास सर्जन नसल्यामुळे त्यांना तिथून सायनमध्ये पाठवण्यात आलं. लघवी होत नसल्यामुळे त्यांचं पोट गच्च भरलं होतं. सायनमध्ये तर स्ट्रेचरही नव्हतं. तिथंही डॉक्टर उपलब्ध नसल्यानं बराच वेळ लागला. अखेरीस अविनाश शिरगावकर यांनी सायन रुग्णालयातच प्राण सोडले. मुंबईकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. मुंबईमध्ये आजपासून टँकर चालक संपावर आहेत. केंद्र सरकारच्या नव्या नियमांना विरोध करण्यासाठी मुंबई वॉटर टँकर असोसिएशननं संपाचं हत्यार उगारलेलं आहे. मुंबईतील विहीर आणि बोर मालकांनी केंद्रीय भूजल प्राधिकरणाच्या नियमानुसार एनओसी घ्यावी, अन्यथा पाणीपुरवठा बंद होईल अशी नोटीस बीएमसी कडून आल्यानं मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. बोरवेल मालकांकडे एनओसी नसल्यामुळे पाणीपुरवठा कसा करायचा या चिंतेमुळे त्यांनी संप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुमचं बँकेत अकाउंट असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण एकापेक्षा अधिक बँकेमध्ये खाती असतील तर तुम्हाला दंड लागू शकतो. होय, असा दावा करणारा एक मेसेज व्हायरल होतोय. पण या दाव्यामध्ये तथ्य आहे का याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळेस काय सत्य समोर आलं पाहूयात.
बैंकिंग रूल, दो बैंक में खाता रखने पर लगेगा दस हजार जुर्माना, शशिकांत दास की नई गाइडलाइन। भारतीय रिजर्व बैंक के द्वारा हाल ही में एक नवीनतम गाइडलाइन प्रस्तुत करी है, जिसके अनुसार भारतीय बैंकों की सभी ग्राहकों के लिए ये जान लेना अनिवार्य है। आरबीआई गवर्नर शशिकांत दास के द्वारा इस गाइडलाइन के तहत यदि किसी ग्राहक के पास दो या दो से अधिक बैंक खाता पाया जाता है।
एकापेक्षा अधिक बँक खातं असल्यास दंड.
दोन बँक खाती आढळल्यास कारवाई होणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुमची बँक खाती एकापेक्षा अधिक असल्यास तुमच्यावर कारवाई होऊ शकते. आरबीआयच्या नियमानुसार दंड आकारला जाऊ शकतो असा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. याच मेसेजमुळे लाखो बँक खातेदारांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. खरंच असा कोणता नवीन नियम लागू झालाय का? दोन खाती उघडणं गुन्हा आहे का? असे प्रश्न बँक खातेदारांना पडू लागलेत. शेअर मार्केटमधल्या पडझडीमुळे अनेक शेअर होल्डर्स आधीच चिंतेत आहेत. त्यात हा नवीन दावा केल्यामुळं अनेकांचं टेन्शन वाढलंय. त्यामुळं आम्ही याची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. आरबीआयच्या नवीन नियमानुसार बँकेत एकापेक्षा जास्त खातं असेल तर खातेदारावर कारवाई होऊ शकते. खातेदाराकडून दंड आकारला जाऊ शकतो. या मेसेजसोबत शक्तिकांत दास यांचाही फोटो जोडण्यात आलाय, कारण शक्तिकांत दास हे आरबीआयचे माजी गव्हर्नर आहेत. त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला होता का की कुणी बँक खातेदारांची दिशाभूल करतंय, याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. सध्याच्या घडीला अनेकांची एकापेक्षा अधिक बँक खाती आहेत. सेव्हिंग खातं, करंट खातं अशी अनेक खाती वेगवेगळ्या बँकेत असतात. त्यामुळे लाखो बँक खातेदारांना याची सत्यता सांगण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी केली. याबाबत आरबीआयकडून माहिती मिळू शकते, त्यामुळे आमच्या टीमनं आरबीआयशी संपर्क साधला. तसंच आम्हाला पीआयबीनंही याबाबत माहिती जाहीर केल्याचं आढळून आलं. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात.
रिझर्व्ह बँकेचे जे नॉर्म्स आहेत त्यामध्ये एखाद्या बँकेच्या वेगवेगळ्या शाखेमध्ये वेगवेगळे अकाउंट्स अस असू नयेत असं रिझर्व्ह बँकेचं म्हणणं आहे. त्यामुळे तो कोड जो आहे, अकाउंट कोड, तो एकच असला पाहिजे, त्या कोडचं एकच अकाउंट असलं पाहिजे असं रिझर्व्ह बँकेचं म्हणणं आहे. ते त्या एखाद्या बँकेत आहे, म्हणजे एक पर्टिक्युलर बँक आपण जर घेतली तर त्या बँकेत माझं खातं असेल तर मी प्रत्येक ब्रँचला खातं उघडू शकत नाही, त्या बँकेत माझं एकच खातं असलं पाहिजे असा नियम आहे. पण तुम्ही कुठल्या बँकेत खातं उघडावं, कुठल्या बँकेत व्यवहार करावा याच्याबद्दल कुठलंही बंधन रिझर्व्ह बँकेने आत्तापर्यंत टाकलेलं नाही.
एकापेक्षा अधिक बँक खाती उघडणं गैर नाही. अधिक बँक खाती असल्यास दंड लागत नाही. व्हायरल होत असलेला मेसेज दिशाभूल करणार आहे. व्हायरल मेसेजवर विश्वास ठेवू नका. असे मेसेज व्हायरल करून संभ्रम निर्माण केला जातो. काही जण अशा मेसेजेसची सत्यता न पाहताच निर्णय घेतात, त्यामुळे नुकसान होऊ शकतं. कोणतेही मेसेज व्हायरल होत असल्यास त्याची पडताळणी करायला हवी. आमच्या पडताळणीत एकापेक्षा अधिक बँक खाती असल्यास दंड लागणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.